सामाजिक कार्यकर्ते आणि सांस्कृतिक कार्यक्रमातील सेवक यांचा सन्मान करणारी तालुक्यातील को कोकण मराठी साहित्य परिषद ही प्रमुख संस्था आहे. कॉम्रेड हेमलता पाटील. उरण तालुक्यातील कवी लेखकांनाच केवळ गौरवण्याचे न काम न करता सामाजिक कार्यकर्ते आणि सांस्कृतिक कार्यक्रमातील समाजहितावह कार्य करणाऱ्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना गौरवण्याचे मोठे कार्य उरणची कोकण मराठी साहित्य परिषद करते आहे, ते अभिमानास्पद आहे, असे विचार समाजसेविका कॉम्रेड हेमलता पाटील यांनी एकशे एकाव्या एकाव्या मधुबन कट्टा कवी संमेलनात मांडले. यावेळी हेमलताताई, कुसुमताई ठाकूर, प्राचार्य प्रल्हाद पवार, कोरिओग्राफर हेमंत पाटील, कवयित्री हेमा पाटील यांना जीवनगौरवाने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी विजय कांबळे होते. रायगडभूषण प्राध्यापक एल बी पाटील, सूर्यकांत दांडेकर, चंद्रकांत मुकादम, मारुती तांबे, प्राध्यापक ओहळ, प्राध्यापक सोनावणे, कट्ट्याचे अध्यक्ष रामचंद्र म्हात्रे, शाखाध्यक्ष मच्छिंद्र म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक म का म्हात्रे यांनी केले. कवी संमेलनात अनिल भोईर, अनुज शिवकर, संग्राम तोगरे, मारुती तांबे, मिस्त्री सुरेश, अजय शिवकर, भगवान म्हात्रे, मच्छिंद्र म्हात्रे, रामचंद्र म्हात्रे, न म पाटील, हेमांगी म्हात्रे, भालचंद्र म्हात्रे यांनी वसंत ऋतू आणि शिमगा या दिलेल्या विषयांवर कविता सादर केल्या. कार्यक्रमाची सुरुवात कोकण मराठी साहित्य परिषदेचे माजी सचिव वसंत राऊत आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. महामुंबईसह Milind Khar Patil, उरण.